ताज्या घडामोडी पाहण्यासाठी वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त उत्सव सोहळा देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होत असताना काल मोहोळ शहरामध्ये असलेल्या मोहोळ मध्यवर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्त भूतो न भविष्य अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोहोळ शिवसेना नेते व उद्योजक राजू खरे यांच्या उपस्थितीखाली मिरवणुकीचा नारळ फोडून मिरवणुकीस सुरुवात झाली. तत्पूर्वी मोहोळ शहरांमध्ये असलेल्या बुद्धविहार इथे जात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्य स्मारकाचं दर्शन घेतल्यानंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत मोहोळ शहरातील मंडळांनी राजू खरे यांचा यथोचित सन्मानाचा फेटा घालत सत्कार करण्यात आला. त्यानंतर मिरवणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करत जल्लोषात मिरवणूक साजरी करण्यात आली. याप्रसंगी हजारो आंबेडकर अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर मुख्य मार्गाने मार्गस्थ होत ढोल ताशांच्या गजरात तरुणांनी ताल धरला असताना राजू खरे यांनाही जयंतीचा मोह न आवरल्याने त्यांनीही तरुणांच्या गर्दीत मिरवणुकीत सहभागी होत गाण्याच्या तालावर ठेका धरत बेधुंद नाचत राहिले. त्यामुळे राजू खरे यांचा कुठलाही प्रकारचा गर्व न करता सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळून आल्याने तसेच आपुलकीचे वाटून राहिल्याने त्यामुळे त्यांच्या नावाची संपूर्ण मोहोळ शहरामध्ये एकच चर्चा सुरू असल्याची पाहावयास मिळाली.